मी सांगितलंय, कालची घटना जी झालेली आहे, मी काही लपवतो थोडी आहे. वरतून कार्यकर्ता पाणी टाकत आहे, मी आता नळ नाहीत ना, हर घर में नल, हर घर में जल, ते नाही आहे ना, नाही तर नळाचं पाणी घेतलं असतं मी.
Congress प्रदेशाध्यक्ष nana patole यांचा एक व्हिडिओ कालपासून प्रचंड व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये नाना पटोलेंचे चिखलात माखलेले पाय त्यांचा कार्यकर्ता धुवत असल्याचं दिसतंय. या व्हिडिओवरून भाजप आणि महायुतीतील इतर पक्षांनी तुफान टीका केली. या टीकेला आता nana patole यांनी उत्तर दिले आहे. त्यांनी या संदर्भात आज पत्रकार परिषद घेत त्यांची बाजू मांडली.
सांगितलंय, कालची घटना जी झालेली आहे, मी काही लपवतो थोडी आहे. वरतून कार्यकर्ता पाणी टाकत आहे, मी आता नळ नाहीत ना, हर घर में नल, हर घर में जल, ते नाही आहे ना, नाही तर नळाचं पाणी घेतलं असतं मी.
nana patole उपहासात्मक म्हणाले, तरुण पिढीचं भविष्य बर्बाद केलं जातंय, त्यावर लक्ष घाला. शेतकरी कर्जाच्या चिखलात फसलाय, त्यातून बाहेर आणा. इलेक्ट्रिक विभागाचा सावळा गोंधळही भयानक आहे. शेतकऱ्यांच्या शेतात वीज देत नाही. महाराष्ट्राने मोदींना नाकारले, त्यामुळे इथे मोदी मोदी करून काही अर्थ नाही. तुम्ही प्रीपेड मीटर लावत आहात. प्रीपेड मीटर नको म्हणून अनेकांनी अर्ज केले आहे, अनेकांनी आंदोलनही केले आहे, तरीही तुम्ही ऐकायला तयार नाही. तुम्ही जनतेला चिखलात फसवत आहात. तुम्ही महाराष्ट्रात हे थांबवलं पाहिजे. मी शेतकरी आहे, मला चिखलाची सवय आहे. चिखल आहे म्हणून गजानन महाराजांच्या पालखीचे दर्शन घेणार नाही असं नाही. मी राजा नाही, मी काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाही, असंही ते पुढे म्हणाले. नेमकं काय घडलं? अकोला जिल्ह्यातील वाडेगाव येथे एका कार्यक्रमासाठी nana patole सोमवारी आले होते. nana patole यांची लाडू तुला होती. या कार्यक्रमाचे आयोजन त्यांच्या वाढदिवसानिमित्त अकोल्यातील वाडेगाव येथे प्रमोद डोंगरे यांच्या वतीने करण्यात आले होते. या लाडूतुला कार्यक्रमाच्या आयोजनादरम्यान निर्धन महिलांना साडी आणि चोळीचे वाटप करण्यात आले. संत श्रेष्ठ गजानन महाराजांची पालखी वाडेगाव येथे मुक्कामी होती. नियोजित कार्यक्रमानंतर nana patole यांनी वाडेगावात मुक्कामी असलेल्या संत श्रेष्ठ गजानन महाराजांच्या पालखीचे दर्शन घेतले. वाडेगाव येथे पाऊस पडला होता. मैदानावरील चिखलामुळे nana patole यांचे पाय मातीने माखले होते. ते नागपूरकडे रवाना होण्यासाठी तातडीने त्यांच्या वाहनाकडे गेले. मात्र त्यांचे पाय मातीने माखलेले असल्याने त्यांनी पाय धुण्यासाठी पाणी बोलावले. गाडीजवळ आलेल्या nana patole यांचे चिखलाने माखलेले पाय एका कार्यकर्त्याने धुतले. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील रहिवासी विजय गुरव असं कार्यकर्त्याचं नाव आहे. nana patole यांनी कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतले. या कृतीमुळे वाद पेटला आहे.